नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आठवा हप्ताबद्दल स्वतः महिला व बाल विकास मंत्री आदिती सुनील तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. कधी वितरित होणार हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. फेब्रुवारी महिन्यात बँक प्रणाली आणि DBT प्रणालीतील बिघाडामुळे महाराष्ट्र सरकार फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता महिलांना वितरित करू शकले नाही. मात्र आता सर्व लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेतील आठवा हप्ता महिलांना आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचा आठव्या हप्त्याची तारीख महिला व बाल विकास मंत्री आदितीताई सुनील तटकरे यांनी जाहीर केली असून 8 मार्च या तारखेला 2 कोटी 41 लाख पात्र महिलांना 1500 रुपयांचा लाभ मिळणार आहे. बघा, फेब्रुवारी महिन्यात लाभ मिळाला नव्हता, त्याच्यामुळे काही महिलांना असं वाटत होतं की फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांचे मिळून 3000 रुपये मिळतील, पण असं नाही आहे. तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचाच लाभ मिळणार आहे फक्त 1500 रुपये आणि मार्च महिन्याचा जो 1500 रुपयाचा हप्ता आहे त्याच्याबद्दल अजून अपडेट आलेली नाही आहे. त्याच्याबद्दल काही अपडेट आली तर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्यासाठी जर तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.